अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षामध्ये हीच पार्वती माताच पार्वती देवी पिता देवो महेश्वर बांधवा शिवभक्तच स्वदेशो भुवनत्रयम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे की आजचा हा उपाय केल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, त्याचबरोबर धनधान्यामध्ये बरकत होईल आणि ती कायमच तुमच्या घरामध्ये होत राहील. बऱ्याच जणांना असं वाटत असतं की बघा, बऱ्याच जण विचार करत असतात की आमच्या घरामध्ये कमावणारे तर भरपूर आहेत, पण जे काही ते कमावतात ना, जे काही ते आमच्या घरामध्ये पैसा येतो, जे धनधान्य येतात त्याच्यामध्ये आमच्या घरामध्ये बरकत येत नाही. आणि ती बरकत आणण्यासाठी हा जो काही उपाय आहे याचीच माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून सांगणार आहे. आजची ही माहिती खूप महत्त्वाची आहे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. हिंदू धर्मामध्ये देवी अन्नपूर्णेला विशेष असे स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची मातेला अन्नाची देवी म्हणून आपण पूजन करत असतो. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच आपल्या कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळत असते आणि जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो, भक्ती करतो, त्याच्या घरामध्ये कायमच धनधान्य हे भरलेले राहते. आपल्या धर्मग्रंथामध्ये सुद्धा अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की मुलगी ज्या नवीन घरामध्ये जात आहे त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता तिच्या घरामध्ये व्हावी. त्यामुळे देवी अन्नपूर्णा घरात असणे हे अतिशय शुभ मानले जाते. प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपली कुलदेवता जशी असते, कुलदेवतेचा कुलदेवी कुलदेवत्यांचा टाक जसा असतो, टाक किंवा मूर्ती असतो आणि ते असणं गरजेचंच आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माता अन्नपूर्णेची मूर्ती असणंसुद्धा गरजेचं आहे. बऱ्याच जणांना बघा माता अन्नपूर्णेची मूर्ती नसते. जर तुमच्याकडे माता अन्नपूर्णेची मूर्ती नसेल आणि जर तुम्हाला ती तुमच्या घरामध्ये आणायची इच्छा असेल, ती ती ही जी अन्नपूर्णा देवी आहे ती धान्याची देवी आहे, जिच्यामुळे आपल्याला अन्न मिळत असतं आणि या अन्नासाठी हे पोट भरण्यासाठीच आपण एवढे काबाड कष्ट करत असतो. आणि त्या अन्नपूर्णा देवीला जर आपल्या देवघरामध्ये आपण स्थान दिलं नसेल तर मग आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकतसुद्धा होणार नाही. त्यामुळे जरी तुमच्या देवघरामध्ये माता अन्नपूर्णेची देवीची मूर्ती नसेल आणि तुम्हाला आणायची असेल आणि पूर्वीपासून बघा ज्यावेळेस लग्न होऊन मुली सासरी जातात त्यावेळेस ती अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि बाळकृष्णाची मूर्ती ही जी आहे ती लग्नामध्ये आईकडून म्हणजेच माहेरकडून तिच्या मुलीला देत असतात. त्याचप्रमाणे तुम्ही ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि बाळकृष्ण हे आपल्या प्रत्येकाचं लग्न झाल्यानंतर मिळत असतं. त्यामुळे इथं जर तुम्हाला आणायचं असेल तर मग ते तुम्ही तुमच्या आईकडून आणू शकता. आणि जर तुम्हाला माहीत नसेल तुमच्या आईवडिलांना आणि त्यांनी चुकून तुम्हाला लग्नामध्ये ही जर ह्या माता अन्नपूर्णेची देवी आणि बाळकृष्ण दिलं नसेल तर हे जे जे तुम्ही आहे ते तुम्ही स्वतःसुद्धा आणू शकता. बघा, अन्नपूर्णा देवीची मूर्ती दिलेली नसेल तरीसुद्धा चालेल. ही तुम्ही स्वतःसुद्धा घेऊ शकता आणि जर तुम्हाला तुमच्या आईकडून घ्यायचं असेल, मागवायचं असेल तरीसुद्धा ते तुम्ही मागवू शकता. तुमच माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेताना नेहमी एक लक्षात ठेवायचं की आपला जो अंगठा असतो त्या अंगठ्यापेक्षा मूर्ती जी आहे ती लहान असावी. तीन ते साडेतीन इंचापर्यंतचीच माता अन्नपूर्णेची मूर्ती असावी आणि ती भरीव रेखीव असावी. हसतमुख असणारी माता अन्नपूर्णेची मूर्ती असायला पाहिजे. अशी मूर्ती तुम्हाला घे घ्यायची आहे. आजकाल ज्यावेळेस आपण देव घ्यायला जातो त्यावेळेस वेगवेगळ्या धातूचे, प्लास्टिकचे किंवा बऱ्याच वेळेला तर मूर्ती कोणत्या धातूची आहे हे सुद्धा आपल्याला कळत नाही. पितळेची मूर्ती जी असते ना, ज्या ठिकाणी पितळेच्या दुकानामध्ये समई वगैरे मिळतात, देवा देवांच्या मूर्ती वगैरे मिळत असतात, त्या ठिकाणीच तुम्ही ही जी माता अन्नपूर्णेची मूर्ती आहे ती तुम्ही घेऊ शकता. आणि याबद्दलची स्थापना वगैरे कशी करायची असेल त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की बघू शकता. त्या मूर्तीची स्थापना कशी करायची आहे, ती मूर्ती कशी ठेवायची आहे, तर आपल्याला एखादी छोटीशी वाटी किंवा प्लेट घ्यायची असते आणि ती तांदळाने भरायची असते आणि त्या तांदळामध्ये माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची असते किंवा प्लेट असते त्याच्यामध्ये ठेवायचं असतं. बरेच जण काय करतात की एखादी प्लेट घेतात, छोटीशी वाटी किंवा प्लेट घेतात आणि ती काटोकाट पूर्ण भरतात आणि त्याच्यावरती देव अन्नपूर्णेची स्थापना जी आहे ती करत असतात. पण हे अतिशय चुकीचं आहे. तांदळामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती कशी ठेवावी की अन्नपूर्णा देवीच्या हातामध्ये बघा एक छोटीशी पळी असते, ती पळी जी आहे ना ती तांदळामध्ये बुडालेली हवी. त्या पळीच्यावर थोडेसे तांदूळ यायला पाहिजेत. या पद्धतीने आपल्याला माता अन्नपूर्णेची मूर्ती जी आहे ती तांदळामध्ये ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये, धनामध्ये, अन्नधान्यामध्ये जी बरकत आहे ना ती कायमच होत राहते आणि माता अन्नपूर्णा देवीचा जो कृपाशीर्वाद आहे तो कायमच आपल्या कुटुंबावरती आणि आपल्या घरावर राहतो. ही गोष्ट तुम्हाला लक्षात यायला हवी. आपल्या घरामध्ये सुख समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा प्रतिमा कोणत्या दिशेला ठेवायला पाहिजे हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये जर ठेवायची असेल तर त्यासाठी सर्वात शुभ दिशा जी म्हणजे ती पूर्व आणि दक्षिण आग्नेय कोपरा हा मानला जातो. या दिशेला सर्व देवी देवतांचा वास असतो. म्हणूनच देवी अन्नपूर्णेची मूर्ती किंवा प्रतिमा इथे ठेवल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदेल आणि आपलं जे जीवन आहे, आपलं जे आयुष्य आहे ते आनंदी राहील. आपल्या घरामधील नकारात्मकता ऊर्जा आहे ना ती या कारणाने नष्ट होईल आणि वास्तुदोष असतील तर ते सुद्धा दूर होतील. ज्योतिषशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरामध्ये उत्तर पूर्व दिशेला ठेवायला पाहिजे. या दिशेला ठेवणे जर शक्य नसेल तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती पश्चिम दिशेला सुद्धा ठेवता येईल. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही आणि कायमच आपल्या घरामध्ये सुख शांती नांदेल. आणि जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवू शकत नसाल, प्रतिमा लावू शकत नसाल, तरी तुम्ही देवीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये सुद्धा आणू शकता आणि ठेवू शकता. माता अन्नपूर्णेची रोजच्या रोज पूजा करावी आणि माता अन्नपूर्णेला जमलं तर रोजच तुम्हाला मूग डाळीचा नैवेद्य जो आहे ना तो अर्पण करावा. आपण बघा, देवपूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये देवी देवतांना जे काय आपल्या घरामध्ये जेवण वगैरे बनवलेलं असतं ते आपण सर्व देवतांना एकत्रित नैवेद्य दाखवत असतो. असे केल्याने आपल्या देवांची कृपा आपल्यावरती राहते. पण माता अन्नपूर्णेला जर तुम्हाला शक्य झालं तर मूग डाळीचा जो नैवेद्य आहे ना तो दाखवा तुम्ही अन्नपूर्णेला. असं केल्याने माता अन्नपूर्णा जी आहे ना ती आपल्यावरती प्रसन्न होते आणि माता अन्नपूर्णेची कृपादृष्टी आपल्या कुटुंबावरती राहते. जर तुम्हाला इतकं शक्य झालं नसेल तर निदान तुम्ही साखरसुद्धा ठेवू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे की दररोज अन्नपूर्णा मातेला न चुकता मूग डाळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जे आता आपण माता अन्नपूर्णा देवीला तांदळामध्ये ठेवलेलं आहेत, हे जे तांदूळ आहेत ते तुम्हाला प्रत्येक आठवड्याला दर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला बदलायचे आहेत किंवा आठवड्यातून कधी तुम्हाला शक्य होईल, शक्यतो मंगळवार आणि शुक्रवार शुभ मानलं जातं. हे या दोन दिवशी तुम्ही हे जे तांदूळ आहेत ना ते बदलू शकता. ते आपल्याला तुम्हाला काढायचे आहेत आणि आपलं जे साठवणीतले तांदूळ आहेत त्या साठवणीतल्या धान्यामध्ये हे तांदूळ टाकायचे आहेत. आणि दररोज जो आपण जेवण बनवताना भात बनवतो त्या मध्ये तुम्हाला ते तांदूळ जे आहेत ना बदललेले असतील त्या दिवशीचा भात बनवण्यासाठी तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. आणि या पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या तांदळाचा वापर आहे या तांदळाचा वापर करायचा. या तांदळाची तुम्ही खीर बनवू शकता. असे केल्याने आपल्या घरामध्ये जी बरकत आहे ना ती बरकत कायमस्वरूपी राहील. त्या म्हणून आपण हे असं करू शकतो. आणि त्यातले जे थोडेसे तांदूळ आपण भात बनवण्यासाठी वापरलेले आहेत तर त्या दिवशी आपल्या घरामध्ये कुठलाही एखादा मांसाहारी पदार्थ बनवला गेला नाही पाहिजे. कांदा विरहित, लसूण विरहित ज्या भाज्या आहेत, जे स्वयंपाक आहे ते आपल्या घरामध्ये बनवलेलं असावं. आपल्याला हे जे तांदूळ आहेत ना तो तांदूळ आपण प्रसाद म्हणून त्याचा भात बनवलेला असतो आणि तो प्रसाद जो आहे तो आपण घरातील सर्वांनी मिळून ग्रहण करायचा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माता अन्नपूर्णेच्या देवीला आपण वाहिलेल्या तांदळाचे काय करायचे याबद्दलची अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.